नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आणि हा हा खास व्हिडिओ म्हणलं तर माझ्या खास मैत्रिणींसाठी आहे. आणि मी आज थोडंसं मासिक पाळीविषयी पोट का दुखते आणि सामान्यतः कोणत्या बदलांमुळे आपल्या पोटामध्ये दुखते हे मी सांगणार आहे. मासिक पाळीच्या दरम्यान पोटदुखी म्हणजेच पिरियड्स सामान्यतः प्रोजेस्टेरॉन आणि प्रोस्टॅग्लँडिन यांसारख्या हार्मोन्सच्या पातळीतील बदलांमुळे होते. हे हार्मोन्स गर्भाशयाच्या भिंतींना आकुंचन पावण्यास प्रवृत्त करतात, ज्यामुळे वेदना होतात, म्हणजे आपल्यामध्ये पोट दुखते. मासिक पाळीमध्ये पोट का दुखते? हार्मोन्स. मासिक पाळीच्या दरम्यान प्रोजेस्टेरॉन यांसारख्या हार्मोन्सची पातळी वाढते. प्रोस्टॅग्लँडिन गर्भाशयाच्या स्नायूंना आकुंचन पावण्यास उत्तेजित करतात, ज्यामुळे पेटके येतात. गर्भाशयाचे आकुंचन. गर्भाशयाच्या स्नायूंच्या आकुंचनामुळे रक्त आणि गर्भाशयाच्या अस्तर शरीराबाहेर टाकले जाते. या आकुंचनांमुळे आपल्याला वेदना होतात आणि कोणाकोणाला जास्त वेदना होत असतील हे म्हणजेच आपल्या पोटामध्ये दुखतं. आणि काही वेळा फायब्रॉइड्स किंवा पेल्विक इन्फ्लेमेटरी डिसीज यांसारख्या वैद्यकीय स्थितींमुळे देखील मासिक पाळीच्या वेदना वाढू शकतात. आता मी सांगणार आहे मासिक पाळीच्या दरम्यान जे पोटदुखी किंवा कोणाकोणाला वेदना ह्या कमी करण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत हे मी तुम्हाला आता सांगते. गरम पाण्याने शेकणे. पोटावरती गरम पाण्याची थैली किंवा गरम पाण्याने अंघोळ केल्यास स्नायूंना आराम मिळतो आणि वेदना आपल्याला कमी होऊ लागतात. आहार. Vitamin E, omega three fatty acids, vitamin B, vitamin B six आणि मॅग्नेशियम सप्लिमेंट्स मासिक पाळीतील वेदना कमी करण्यास मदत करू शकतात असे काही समोर आलेले आहे. आणि नियमित व्यायाम केल्याने स्नायू मजबूत होतात आणि मासिक पाळीच्या वेदना कमी होण्यास मदत होते. आणि आपल्या शरीराला पुरेशी विश्रांती, आराम पाहिजे, म्हणजे आपण थोडंसं झोपलं पाहिजे, म्हणजे पाठींवरती. जर वेदना असह्य असतील किंवा इतर लक्षणांसोबत असतील तर डॉक्टरांचा सल्ला घेणे जास्त महत्त्वाचे आहे असं मला तरी वाटतं. आणि या मासिक पाळीच्या वेळेस ज्या वेदना म्हणजे पोटदुखी वगैरे जास्त प्रमाणामध्ये होते त्या वेदना कमी करण्यासाठी मी काही तुम्हाला घरगुती उपाय सांगणार आहे.
आणि त्याच्याने तुम्हाला बरं वाटतं का ते पण सांगा कमेंट करून आणि नक्की सांगा. आल्याचा चहा, आल्यामध्ये वेदना आल्यामध्ये वेदनाशामक गुणधर्म असल्याने आल्याचा चहा प्यायल्याने मासिक पाळीच्या वेदना कमी होऊ शकतात. पुदिना तेलाचा सुगंध आणि गुणधर्म वेदना कमी करण्यास मदत करतात. कॅमोमाईल चहा प्यायल्याने स्नायू शिथिल होतात आणि वेदना कमी होतात. केळीमध्ये पोटॅशियम आणि इतर पोषक तत्वे असल्याने ते स्नायूंना आराम देतात. दालचिनी, दालचिनीमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असल्याने ते वेदना कमी करण्यास जास्त मदत करतात. आणि यापेक्षा जर जास्त असह्य वेदना जर होत असतील किंवा या कुठल्या घरगुती उपायांनी थोडासा आराम वाटत नसेल तर आपण डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे, कारण या गोष्टी अंगावर काढण्यासारख्या नाही आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.